कुठल्याही एका क्षेत्रातील दोन मोठे दिग्गज आणि त्या दोन दिग्गजांचे जे चाहते आहेत त्यांच्यामध्ये नेहमीच ताणतणाव आपल्याला दिसून आलाय. Mohammed Rafi साहेब आणि Kishore Kumar या दोन गायकांमध्ये कोण श्रेष्ठ हा वाद जो आहे तो न संपणार आहे. मला खात्री आहे की या दोघांच्या श्रेष्ठत्वाच्या मुद्द्यावरून भारतातील करोडो रसिक तावातावाने भांडायला लागतील. पण मुळात सत्य असं आहे की Mohammed Rafi साहेब आणि Kishore Kumar हे खास मित्र होते. रफी साहेब अनेकदा Kishore Kumar यांच्या घरी चहा पाण्यासाठी, नाश्त्यासाठी जायचे. या दोन दिग्गजांच्या अनेक कथा कहाण्या लोकप्रिय आहेत आणि आपण अशाच काही गोष्टी आज जाणून घेणार आहोत. 2024 हे Mohammed Rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं बाईमाणूसच्या प्रेक्षकांसाठी आम्ही Dastan e Rafi या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश मोरे, स्वागत करतो तुमचं बाईमाणूसमध्ये. तर आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधी यांनी 20 कलमी एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये भारतीय सिनेमा सृष्टीतील जे दिग्गज आहेत ते आकाशवाणीवरती कार्यक्रम सादर करतील. त्यामध्ये एक नाव Kishore Kumar यांचं देखील होतं. पण Kishore Kumar यांचं म्हणणं होतं की मी विनामूल्य कार्यक्रम सादर करणार नाही आणि यामुळे संजय गांधी आणि इंदिरा गांधी यांनी 6 महिन्यांसाठी रेडिओ आणि टीव्हीवरती Kishore Kumar यांच्या गाण्यांवरती बंदी घातली होती. पण रफी साहेब स्वतः या प्रकरणामध्ये पडले आणि त्यांनी ही बंदी उठवण्यासाठी प्रयत्न केले आणि झालंही तसंच. रफी साहेब स्वतः गांधी कुटुंबियांकडे गेले आणि त्यांनी ही बंदी उठवली. यामुळेच Kishore Kumar हे रफी साहेबांचे ऋणी होते. आराधनाच्या लोकप्रियतेनंतर Kishore Kumar युगाचा नुकताच आरंभ झाला होता, उदय झाला होता. यानंतर Kishore Kumar यांचा कोल्हापूरमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कोल्हापूरमधील एका हॉटेलमध्ये ते थांबले होते आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यासाठी, ऑटोग्राफ घेण्यासाठी प्रचंड प्रमाणात तिथे रसिक चाहते त्यांचे जमा झाले होते. चाहत्यांपैकी एकाकडे रेडिओ होता आणि त्या रेडिओवरती रफी साहेबांचे गाणे लागलेले होते. पण असं असताना रफी साहेबांचं गाणं सुरू होतं, पण त्या चाहत्याच्या लक्षात आलं की जर गाणं सुरू असेल रफी साहेबांचं आणि आपण तर स्वाक्षरी Kishore Kumar यांची घेतोय तर त्यांना वाईट वाटेल, असं वाटल्यामुळे त्यांनी लगेच तो रेडिओ बंद केला. पण Kishore Kumar यांचं लक्ष त्याकडे गेलं आणि Kishore Kumar यांनी विचारलं की तुम्ही रेडिओ का बंद केला? तर यावर त्यांचा तो चाहता तरुण म्हणाला की उगाच तुम्हाला त्रास नको. त्यावर Kishore Kumar म्हणाले की रफी साहेबांचं गाणं ऐकणं हा काही त्रास नसतो, उलट त्यांचं गाणं ऐकण्यात एक आनंद भेटतो. आणि मग Kishore कुमारांनी पुन्हा त्या तरुण चाहत्याला सांगितलं की तू रेडिओ ऑन कर आणि मग त्यांनी पुन्हा रफी साहेबांचे गाणे लावले आणि त्या गाण्यांचा आस्वाद घेतला. रफी साहेबांचं रेडिओवरचं गाणं संपल्यानंतर Kishore Kumar यांनी उत्स्फूर्तपणे उद्गार काढले की आपल्या चित्रपट संगीताला असा हिरा, असा आवाज शोधून तरी सापडेल काय?
रफी श्रेष्ठ की Kishore Kumar श्रेष्ठ या वादावरती Kishore Kumar यांनीच उत्तर दिलं. भारतीय चित्रपट संगीतातील दोन दिग्गज Kishore Kumar आणि Mohammed Rafi साहेब या दोघांचे हे किस्से तुम्हाला कसे वाटले आणि या दोघांची कुठली गाणी तुम्हाला जास्त आवडतात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. रफी साहेबांचे अनेक किस्से आपण वर्षभर बघणार आहोत, त्यामुळं Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.